बघा, दोनशे मीटर लांबीची एक ट्रेन अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास या वेगाने प्लॅटफॉर्मवर उभ्या असलेल्या एका माणसाला पार करते. त्याचवेळी दुसऱ्या दिशेने साठ किलोमीटर प्रति तास या वेगाने जाणारी दीडशे मीटर लांबीची गाडी सुद्धा त्या माणसास पार करते. तर त्या दोन्ही गाड्यांना त्या माणसाला पार करावयास लागणाऱ्या वेळेतील फरक किती? असा मनाला अचंबित करणारा प्रश्न सोडवायचा कसा? दोन गाड्या परस्पर विरुद्ध दिशेने धावत आहेत. प्लॅटफॉर्मवर एका माणसाला त्या पार करतात म्हणजे ओलांडतात. प्रश्नाच्या उत्तराप्रत जायचं कसं? पहिली गाडी आणि तिची लांबी आहे दोनशे मीटर. पहिल्या गाडीचा वेग आहे अठ्ठेचाळीस, याच्यासोबत अठरा छेद पाच गुणिला स्वरूपात घ्या. या वेगांची वजाबाकी म्हणजेच दोन्ही गाड्यांना त्या माणसाला पार करावयास लागणाऱ्या वेळेतील फरक असेल. लक्ष द्या, इथं वजा चिन्ह, दुसऱ्या गाडीची लांबी लेकरांनो दीडशे मीटर, दुसऱ्या गाडीचा हा वेग साठ किलोमीटर प्रति तास, यासोबत अठरा छेद पाच गुणिला स्वरूपात घ्या. वेगातील फरक म्हणजेच दोन्ही गाड्यांना त्या माणसाला पार करावयास लागणाऱ्या वेळेतील फरक असेल. लक्षात घ्या. आता याला सोडवा, म्हणजे पाच चूक वीस, त्यावर हे शून्य. आता इथं चार एक चार हे शून्य एक वर टाकून द्या. चार गुणिला बारा अठ्ठेचाळीस. लक्ष द्या, परत बे पंच दहा बे सख बारा. आता सहा एक सहा, सहा त्रि अठरा. ही काटाकाटी लक्षात घ्या. इथं शून्याला शून्य कटला, साहीन तिरी अठरा, पाच तिरी पंधरा. मग उरलं काय हो? हे पाच, हे तीन या डाव्या पक्षात.
उजव्या पक्षात हे तीन, हे तीन, म्हणजे पाच गुणिला तीन वजा तीन गुणिला तीन, हा गुणाकार पाच तिरी पंधरा वजा हा गुणाकार तीन तिरी नऊ. ही वजाबाकी म्हणजे प्रश्नाचं उत्तर. हे उत्तर सेकंदामध्ये. त्या दोन्ही गाड्यांना त्या माणसाला पार करावयास लागणाऱ्या वेळेतील फरक किती? सहा सेकंद. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.